नमस्कार श्रोते हो, मी रागिनी चेडे. रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर अग्निपंख या प्रेरणादायी वाचन मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण डॉक्टर कलाम यांचे बालपण, शिक्षण आणि जिद्दीबद्दल जाणून घेतलं. आज आपण पाहणार आहोत त्यांच्या स्वप्नांना पंख देणारा प्रयोगशील प्रवास, विमान बनवण्याचा आणि विज्ञानावरील त्यांचा अखंड विश्वास. डॉक्टर कलामांचं लहानपणापासूनच आकाशाशी एक वेगळं नातं होतं. एरोनॉटिकल इंजिनियर म्हणून जेव्हा ते बाहेर पडले त्यावेळी ते पुढील संधीसाठी दिल्लीला Directorate of Technical Development and Production या संरक्षण खात्याच्या एका विशेष विभागात मुलाखतीसाठी गेले. तिथली मुलाखत झाल्यानंतर ते हवाई दलात वैमानिक या पदासाठी डेहराडूनला गेले. तिथे त्यांची हवाई दलाच्या निवड समितीपुढे मुलाखत झाली. त्यांना कळलं की हवाई दलात सामील होण्याची संधी आपली निसटली आहे. ते उदास झाले. तिथून पुढे ते ऋषिकेशला आले. त्यांचे मन निराश झाले होते. त्यावेळी त्यांची श्री स्वामी शिवानंद यांच्याशी भेट झाली. मनाची ही निराश अवस्था होण्याचे कारण त्यांनी न सांगताही स्वामी शिवानंदांनी ओळखले. स्वामींनी त्यांची निराशा दूर होण्यासाठी खूप मौलिक भाष्य केले आहे. ते आपल्याही जीवनात खूप उपयोगी ठरेल. ते म्हणजे, हृदयापासून आत्म्यापासून एखादी इच्छा उत्पन्न झाली असेल, ती जर तीव्र आणि पवित्र असेल, तिचा मनाला ध्यास लागला असेल तर तिच्यामध्ये एक प्रकारची विद्युत चुंबकीय ऊर्जा असते. आपण जेव्हा निद्राधीन होतो तेव्हा ती आसमंतात फेकली जाते. वैश्विक किरणांनी अधिक बलशाली होऊन ती इच्छा पुन्हा आपल्या जागृत मनामध्ये सकाळी परतते. अशी जर ती वर्धित होत गेली तर ती नक्कीच आपला प्रभाव दाखवेल. युगानुयुगाच्या या वचनावर तू विश्वास ठेव. रोज सकाळी सूर्य उगवतो, ग्रीष्मानंतर वसंत अवतरतो, हे जितके अटळ आहे तर अशी इच्छा पूर्ण होणे हेही अटळ आहे. तेव्हा तू नियतीचा स्वीकार कर आणि आयुष्याच्या सोबतीने पुढे जा. हवाई दलामध्ये तू वैमानिक होणे हे नियतीला मंजूर नाही. तू नक्की कोण होणार आहेस हे नियतीने अजून उघड केलेले नाही, पण ते ठरलेले आहे. अपयश विसरून जा. तुझ्या ठरवलेल्या मार्गावर तुला नेण्यासाठी अपयश यावे असे नियतीनेच योजलेले आहे.
तुझ्या अस्तित्वाच्या खऱ्या हेतूचा तूच शोध घे. अंतर्मनात डोकावून पहा, त्याच्याशी एकरूप हो, देवाच्या इच्छेच्या स्वाधीन हो. हे सर्व ऐकल्यावर त्यांचं मन हलकं झालं. ते दिल्लीला परत गेल्यावर तिथे जी मुलाखत दिली होती त्याचा निकाल पाहायला गेल्यावर त्यांच्या हातावर नेमणूक पत्रच ठेवण्यात आले. म्हणजे त्यांचं तिथे सिलेक्शन झालं होतं. ते खूप खुश झाले. आता ते जोशाने कामाला लागले. विमान उडवण्याच्या ऐवजी त्यांना विमान बनवण्याचे काम मिळाले होते. त्या कामातही त्यांनी त्यांची हुशारी दाखवून प्रशंसा मिळवली. त्यानंतर ते बँगलोरला आले. एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एस्टॅब्लिशमेंट म्हणजेच ई डी ई या विभागाअंतर्गत हॉवरक्राफ्टची डिझाईन करून ते विकसित करण्याचा प्रकल्प हाती घेतला. हॉवरक्राफ्ट म्हणजे असं वाहन जे पाण्यावर, खडकाळ जमिनीवर असे कुठेही धावू शकते. त्यावेळी असं काही करण्याचं धाडस फार कमी लोकांनी केलं होतं. पण डॉक्टर कलाम म्हणाले की काहीतरी नवीन घडवायचं असेल तर कठीणाईचं स्वागत करावंच लागतं. कलामांच्या नेतृत्वाखाली त्या काळी देशातील पहिलं हॉवरक्राफ्ट तयार झालं. नंदी असं नाव असलेल्या या हॉवरक्राफ्टला कलाम यांचं पहिलं मोठं यश म्हणून मानलं जाऊ लागलं. नंदीमुळे त्यांचे नाव विज्ञान क्षेत्रात नव्या उत्साहाने घेतले जाऊ लागले. यावेळी टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चचे डायरेक्टर प्राध्यापक एम जी के मेनन यांनी त्यांचं कौतुक केले. त्यानंतर त्यांना Indian Committee for Space Research या संस्थेकडून रॉकेट इंजिनियरच्या जागेसाठी मुलाखतीला बोलवण्यात आले. ती मुलाखत Doctor Vikram Sarabhai, Professor M G K Menon आणि ॲटॉमिक एनर्जी कमिशनचे सहाय्यक सचिव श्री सराफ या तिघांनी घेतली. त्यात त्यांची निवडही झाली. निवड झाल्यानंतर इन्कोस्पारमध्ये रॉकेट इंजिनियर म्हणून नेमणूक झाली. त्यांच्या स्वप्नाजवळ जाण्याची ती एक संधी होती. केरळमध्ये त्रिवेंद्रमच्या जवळ असलेले थुंबा हे अवकाशतळ म्हणून निवडण्यात आले. त्याचे मुख्य कारण म्हणजे ती जागा पृथ्वीच्या चुंबकीय विषुववृत्तापासून मॅग्नेटिक इक्वेटर अगदी जवळ आहे. त्यानंतर सहा महिन्यांनी त्यांना पुढच्या अभ्यासासाठी अमेरिकेला पाठवण्याचे ठरवले. त्याच्या अगोदर ते आपल्या आईवडिलांना, भावंडांना भेटण्यासाठी रामेश्वरमला आले. त्यांचे यश पाहून सर्वजण अतिशय आनंदात होते. त्यांच्या वडिलांनी त्यांच्या यशासाठी मशिदीमध्ये विशेष नमाज पढण्याची तयारी केली होती. आपणही देवाचे आभार मानतोच.
म्हणजेच सर्व भारतीयांची संस्कृती आहे की आपण यशस्वी झालो किंवा एखाद्या दुःखात असो किंवा संकटात असो, त्यावेळी आपण देवाला प्रार्थना करतो. त्याप्रमाणे डॉक्टर कलामांनी आणि त्यांच्या वडिलांनी देवाकडे प्रार्थना केली. त्यावेळी कलामांनी प्रार्थनेचे महत्त्व खूप छान शब्दांमध्ये आपल्याला सांगितले आहे. ते म्हणतात, प्रार्थनेमध्ये मनाला नवनव्या कल्पनांना जन्म देणारी सृजनशक्ती चेतावयाची शक्ती आहे, असा माझा विश्वास आहे. यशस्वी होण्यासाठी जे जे संचित माणसाला गरजेचे आहे ते सर्व आपल्यामध्ये आधीच असते. नव्या नव्या कल्पना निद्रिस्त अवस्थेत आधीच आपल्या मनात असतात. त्या जाग्या होतात, मुक्त होतात. त्यांना कष्टाचे खत पाणी घालून आपण सत्यात उतरवतो तेव्हा त्यातून यशाची निर्मिती होते. देवाने म्हणजेच आपल्या निर्माणकर्त्याने आपल्या मनामध्ये या ज्या शक्ती गुप्त स्वरूपात साठवणीत ठेवल्या आहेत त्यांना प्रार्थनेमुळे उत्तेजना मिळते आणि आपल्या दृश्य मनात त्याची जाणीव होते. मित्रांनो, देवाला प्रार्थना का करायची ह्याचं हे खूप छान असं छान शब्दामध्ये डॉक्टर कलामांनी आपल्याला सांगितलं आहे. अग्निपंख या मालिकेच्या तिसऱ्या भागातून आपल्याला जाणवतं की स्वप्न कितीही मोठी असली तरी त्यामागे असावी लागते मेहनत, जिद्द आणि चिकाटी. यश एकदम मिळत नाही, पण सततचा प्रयत्न आणि दृढ निश्चय यामुळेच माणूस उंच भरारी घेतो. पुढच्या भागात आपण डॉक्टर कलाम यांच्या जीवनातील आणखी एक प्रेरणादायी अध्याय उलगडणार आहोत. तोपर्यंत लक्षात ठेवा, स्वप्न तीच खरी जी तुम्हाला झोपू देत नाहीत. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या रंग अंतरंगातले या चॅनलला Subscribe करा आणि ही प्रेरणादायी मालिका अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवा. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत प्रेरणादायी रहा, स्वप्नवत रहा. धन्यवाद.